बघा विद्यार्थी मित्रांनो, आता पुढची योजना जी संपूर्ण महाराष्ट्रात अतिचर्चित राहिली आणि जो काही 2024-25चा निवडणुकीचा रिझल्ट लागला याच्या आधारावर बघा ही योजना सगळ्यात जास्त चर्चेत राहिली. आणि ती योजना कोणती होती बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ठीक आहे, भावाचं ऐकलं बहिणींनी आणि 2024चं सगळं परिवर्तनच घडवून आणलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने 17 ऑगस्ट 2024ला <clears throat> रोजी अधिकृत सुरू केली. या योजनेत मुख्यतः या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे महाराष्ट्रातील महिला ज्या आर्थिक दृष्टिकोनाने आणि स्वावलंबी बनवणे हे होतं. या योजनेचा मुख्य विभाग म्हणजे महिला व बाल विकास मंत्रालय. या योजनेला वेगवेगळ्या प्रकारच्या नावाने ओळखलं जातं, पण महाराष्ट्रात याला माझी लाडकी बहीण योजना या नावाने ओळखलं गेलं. ठीक आहे, आता बघा या योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातील सर्व महिलांना त्यांच्या दर महिन्याला त्यांच्या अकाउंटवर 1,500 रुपये जमा केले जातील. ही मदत महिलांचे आरोग्य व पोषण स्थिती सुधारण्यासाठी केली जाईल. या महिला म्हणजे कोणकोणत्या महिला, तर ज्यांचं लग्न झालेलं असेल किंवा विधवा झालेल्या असतील, घटस्फोट, निराधार असतील, परित्यक्त महिला असतील, अशा महिलांना याचा लाभ घेता येईल. ह्या महिलांना सुरुवातीला वयाच्या 21 पासून तर 60 पर्यंत होती, पण नंतर आता हे किती करण्यात आले, 65 वर्ष करण्यात आले. या पूर्ण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने 46,000 कोटी रुपयांची मंजुरी दिली होती. त्याच्या अंतर्गत जवळपास महाराष्ट्रातल्या 2.5 कोटी महिलांनी याचा <clears throat> लाभ घेतला. ठीक आहे, तर लाभ घेतल्यानंतर हे कोणासाठी लागू होऊ शकते, ही योजना कोणाला प्रॉपरली आणलेली ती बघा. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसेल अशा महिला पात्र राहील. ज्या कुटुंबाच्या सदस्यांवर आयकर लागू नसेल हे पात्र राहतील. ज्या कुटुंबात 4 चाकी वाहन राहील, अपवाद कोणाला ठेवलं ट्रॅक्टर, ते अपात्र राहील. ज्या कुटुंबाच्या सदस्य किंवा कोणाला तरी एकाला घरात पेन्शन चालू असेल ते अपात्र राहील. ज्या कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे ते अपात्र राहील. ज्या कुटुंबाचे सदस्य शासकीय, निमशासकीय, केंद्र, राज्य सरकारच्या कार्यालयात किंवा कोणत्याही सार्वजनिक उपक्रमात कायमस्वरूपी किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर नोकरी करत असेल तर असे सर्व व्यक्ती याच्यात काय मानले गेले, अपात्र मानले गेले.